तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
कोल्हटकर महाविद्यालयात संविधान व एड्स जनजागृतीचा प्रभावी शुभारंभ. कोल्हटकर महाविद्यालयात सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान जनजागरण आणि एड्स जनजागरण अभियानाची औपचारिक सुरुवात मोठ्या उत्साहात करण्यात आली. राज्यशास्त्र विभाग व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये संविधानाची जाणीव निर्माण करणे आणि एड्सबाबत योग्य माहिती देणे हा आहे. महाविद्यालय परिसरात या दिवशी विशेष वातावरण निर्माण झाले होते. संविधान दिनानिमित्त काढण्यात आलेल्या संविधान व मतदार जनजागृती रॅलीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांनी संविधानातील मूल्ये आणि लोकशाहीची महत्ता याविषयी घोषणाबाजी करत परिसरात फेरी काढली. यानंतर संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. स्मारकस्थळी भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करून सर्वांनी संविधानाप्रती निष्ठेची शपथ घेतली. या विशेष प्रसंगी राज्यशास्त्र विभाग प्रमुख व राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी संविधानाच्या उद्देशिकेचे प्रभावी वाचन
आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद, जय संविधान.
त्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीने रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा एका विद्यार्थिनीच्या हस्ते उद्घाटित झाल्याने कार्यक्रमाचे महत्त्व अधिकच वाढले. संविधान, आरोग्य आणि सामाजिक संदेश यांचे सुंदर चित्रण रांगोळी स्वरूपात सादर झाले. कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश माई, कनिष्ठ महाविद्यालय पर्यवेक्षक प्राध्यापक गोपालराव वानखडे, कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक ऋषिकेश कांडलकर, प्राध्यापक विनोद बावस्कर, प्राध्यापक चव्हाण, प्राध्यापक उंडकाट, प्राध्यापक गिरीश कुलकर्णी, प्राध्यापक रामेश्वर सायखेडे, प्राध्यापक उमरकर, प्राध्यापिका सौ भोपळे, प्राध्यापक डॉक्टर गोपाल भड, प्राध्यापक ढोके, महाविद्यालय अधीक्षक श्री संजय गाडेकर आणि श्री बाबुराव चव्हाण यांच्यासह अनेक प्राध्यापक व कर्मचारी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. विविध स्पर्धांतून विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग. संविधान व एड्स जनजागरण अभियान अंतर्गत सव्वीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
या कालावधीत संविधान जनजागरण, एड्स जनजागरण तसेच लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनकार्यावर आधारित विविध स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. यात पोस्टर स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि प्रश्नमंजुषा स्पर्धांचा समावेश आहे. या सर्व स्पर्धांमधून विद्यार्थ्यांना सामाजिक, राष्ट्रीय आणि आरोग्यविषयक विषयांबद्दल अधिक जागरूक करण्याचा प्रयत्न केला जात आहे. विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता, विचारशक्ती आणि सामाजिक भान निर्माण व्हावे हा या अभियानामागचा मुख्य हेतू आहे. शिक्षक आणि स्वयंसेवक विद्यार्थ्यांना सतत मार्गदर्शन करत आहेत. या जनजागरण अभियानाचा समारोप एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जागतिक एड्स दिनानिमित्त होणार आहे. त्या दिवशी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असून एड्सविषयी माहिती देणारी व्याख्याने, सादरीकरणे आणि मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात येतील. या उपक्रमामुळे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये संविधान प्रेम तसेच आरोग्यविषयक जागरूकतेचे बीज नक्कीच रोवले जाईल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.